नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. भारिप बहुजन व वंचित आघाडीच्या वतीने सांगोला तहसीलदार यांना निवेदन. भारिप बहुजन व वंचित आघाडीच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचावचे निवेदन सांगोला तहसीलदार संजय पाटील यांना देण्यात आले. यावेळी टीव्ही सेवन न्यूजशी बोलताना गोपाळ लांडगे, रुपेश बनसोडे, पप्पू आयवळे म्हणाले,
आज ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम हटाव आणि देश बचाव हे आंदोलन आज सांगोल्यामध्ये झालं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. त्याला संविधान संघर्ष समिती, बहुजन क्रांती मोर्चा यांनी पाठिंबा दर्शवला आणि आमचं जे म्हणणं आहे ते आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघ यांचा आंदोलनाचा जो विषय आहे तो आम्ही त्यांच्याजवळ निवेदनाच्या द्वारे आणि आमच्या तोंडी सुद्धा त्यांच्याजवळ मांडलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की गेल्या काही निवडणुका होत आल्या होत राहिलेल्या आहेत दोन हजार चार पासून. दोन हजार तेरा मध्ये आठ ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की बाबा हा ईव्हीएम जो आहे याच्यामध्ये छेडछाड होऊ शकते, मताची चोरी होऊ शकते आणि तशा पद्धतीचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय आणि त्याचे आदेश हे निवडणूक आयोगाला झालेले आहेत. तरी सुद्धा आतापर्यंत निवडणूक आयोगाने याच्यावर कुठलीही ऍक्शन घेतली नाही आणि ईव्हीएम मशीन ते बॅन होण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्या निवडणुका लादण्याचा प्रयत्न इथल्या जनतेवर होतोय. आमचं एकच म्हणणं आहे की ही ईव्हीएम मशीन बॅन व्हावी आणि बॅलेट पेपरवरती इतर देशांमध्ये सुद्धा निवडणुका होतात त्या पद्धतीनं भारत देशामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. आणि जर इथलं निवडणूक आयोग असेल किंवा सरकार असेल ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करत असेल तर यांच्यावरती कोर्ट ऑफ कंटेम्प्टचा गुन्हा का दाखल होऊ नये आणि का केला जात नाही? तर जनतेला माझं आव्हान आहे की मताची चोरी थांबवायची असेल आणि बऱ्यापैकी इथल्या प्रशासनाला जाग आणायची असेल तर इथल्या जनतेनं सुद्धा तशा पद्धतीचा उठाव केला पाहिजे, सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की बाबा ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून अनेक ठिकाणी तशा पद्धतीची सिद्धता झालेली आहे. अगदी सांगलीसारख्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये उमेदवाराला स्वतःला शून्य मतं पडलेले आहेत. जर अशी परिस्थिती असेल तर इथं चांगला उमेदवार निवडून येण्याच्या ऐवजी या ठिकाणी अशा मग काहीतरी चोरट्या पुढाऱ्यांचाच इथं पैदास तयार होईल आणि यामुळे इथल्या लोकशाहीलाही धोका आहे आणि हे घातक आहे.
मी रुपेश बनसोडे, सोलापूर जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी.
अकरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी सांगोला तहसील कार्यालयावरती आज जे आंदोलन घेण्यात आलं होतं, ई व्ही एम हटाव देश बचाव, या संदर्भात आम्ही तहसील कार्यालय सांगोला येथे निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देताना मोठ्या संख्येने जनसमुदाय होता आणि ते तहसीलदारने आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. आमचं एकच एवढं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीनबाबत जे दुरुपयोग केला जातो आणि ते हटव म्हणजे भारतातून हद्दपार करावं एवढीच आमची मागणी आहे आणि ते त्यांनी सरकारने मान्य करावी. जय हिंद.
आज सांगोला तहसील कार्यालयावर वंचित बहुजन आघाडी व भारिप बहुजन महासंघ व अशा ई व्ही एम हटाव या ई व्ही एम हटाव यासाठी सर्वच बहुजन वंचित संघटनांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं आज आम्ही सांगोला तहसीलदारला तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आमचं या निवेदनाद्वारे असं म्हणणं आहे की जर सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सांगून जर ई व्ही एम मध्ये घोटाळा होऊ शकतो तर ही E V M machine ban झालं पाहिजे आणि इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत तो बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. त्या बॅलेट पेपरमध्ये व्हाव्यात तरच वंचित बहुजनांना असेल, इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना असेल, त्यांच्या मतात ज्यांना मत दिलं आहे त्यांना ते मत जाईल. या इलेक्ट्रॉनिक मशीनच्या द्वारे आपण मत कोणाला देतोय आणि मत हे चोरलं जात आहे, म्हणून या ठिकाणी या इलेक्ट्रॉनिक मशीनच्या द्वारे लोकशाहीवर गदा आहे. म्हणून आमचं या ठिकाणी असं आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे की येणाऱ्या काळच्या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर व्हाव्यात आणि बॅलेट पेपरवर झाल्यामुळं इथल्या ज्या मतदाराला ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे त्याच उमेदवाराला मतदान होईल. आता महाराष्ट्रभर आपण अशी बरीच उदाहरणं बघितलेली आहेत की जो स्वतः उमेदवार असून सुद्धा त्यांना झिरो झिरो मतं पडलेली आहेत. मग अशा ठिकाणी या आता एक अमेरिकेत एका यांनी खळबळजनक असा दावा केला की इलेक्ट्रॉनिक मशीन दोन हजार चौदा मध्ये सुद्धा घोटाळा केला होता, गोपीनाथ मुंडे यांची हत्या सुद्धा इलेक्ट्रॉनिक मशीनमुळे झालेली आहे, असा मोठा गौप्यस्फोट झालेला महाराष्ट्रभर त्याची चर्चा होती. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं आम्ही ई व्ही एम हटाव देश बचाव या साहेबांच्या आदेशानुसार सांगोला तहसील कार्यालयावर आम्ही निवेदन सादर केलेलं आहे.
या प्रसंगी आनंद बनसोडे, युवा नेते कुमार वाघमारे, बहुजन नेते दीपक आयवळे, बहुजन मुक्ती पार्टीचे नेते संतोष गेजगे यांच्यासह शेकडो बांधव उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Sangola.